रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे व शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करावा, वनविभाग कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण. जत तालुक्यातील कुंभारी येथे बिबट्याने गेल्या 8 ते 10 दिवसांपासून अक्षरशः धुमाकूळ घातला असून याबाबत वन विभागाच्या कार्यालयास फोनवर व समक्ष भेटून सांगितले असताना सुद्धा कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. या निषेधार्थ माजी पंचायत समिती सदस्य अर्चना पाटील यांच्या नेतृत्वाखाली कुंभारी ग्रामस्थांच्या वतीने वन विभाग कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी माजी पंचायत समिती सदस्या अर्चना पाटील, युवा नेते नाथा पाटील, कुंभारी सरपंच कृष्णा जाधव, धनाजी शिंदे, शिवाजी माळी, नितीन सूर्यवंशी, कृष्णा जाधव, दिलीप यादव, संतोष माळी आदी जण आंदोलनात सहभागी झाले होते. वनक्षेत्रपाल यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, कुंभारी परिसरात बिबट्याच्या भीतीने लोकांना घराबाहेर पडणे अवघड झाले आहे. गावात सध्या दहशतीचे वातावरण पसरले असून दिनांक 7 फेब्रुवारी रोजी बिलास दादू माळी हे गुरे राखत असताना त्यांच्यासमोर कळपातील शेळी बिबट्याने नेली. एवढे होऊन देखील सुद्धा बिबट्याचा बंदोबस्त केला नाही. एखाद्या दुसऱ्या व्यक्तीवर किंवा माणसावर हल्ला केल्यास आपण याची दखल घेणार आहे का? सदरची नोंद न घेतल्यास झालेल्या घटनेस आपण जबाबदार असाल. कोणत्याही मनुष्यास जीवितहानी झाल्यास सर्वस्वी जबाबदार आपण असाल, असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी आंदोलकांशी वनक्षेत्रपाल प्रवीण पाटील यांनी संपर्क साधून ग्रामपंचायतीचा ठराव द्या, वरिष्ठांना कळवण्यात येईल, बिबट्याचा बंदोबस्त करू असे आश्वासन दिल्यानंतर हे धरणे आंदोलन मागे घेण्यात आले.